सालाबादाप्रमाणे रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमाला मंगळवारी 9 जानेवारीपासून सुरू होणार असून 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी त्याचा समारोप होईल. व्याख्यानमालेचं 38वं वर्ष असून व्याख्यानमालेचं उद्घाटन केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते होणार आहे. श्रीरामपूजा ते राष्ट्रपूजा या विषयावर त्यांचं भाषण होईल. 10 जानेवारीला शिवभक्त मोहन शेटे यांचे शिवरायांचा आठवावा प्रताप यावर मार्गदर्शन होईल. 11 जानेवारी रोजी देहातील महादेव एक जीवन प्रवास यावर डॉक्टर सुनील काळे बोलतील. 12 तारखेला आर्टिफिशियल इंटेलिजन्स तज्ज्ञ भूषण केळकर यांचं भविष्य व्यापणार तंत्रज्ञान या विषयावर व्याख्यान होईल. 13 जानेवारी रोजी डॉक्टर अनिल मडके श्वासागणिक धोका वेळीच ओळखा यावर प्रबोधन करणार असून सुनील कुलकर्णी हे 14 जानेवारी रोजी सद्य राजकीय परिस्थितीवर भाषण करतील. समारोपाच्या म्हणजेच 15 जानेवारीला सुप्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर यांची प्रकटमाला मुलाखत माधुरी तामाणे घेतील. सदरची व्याख्यानमाला सरस्वती क्रीडा संकुल, मल्हार टॉकीजसमोर रोज रात्री 8 वाजता सुरू होईल. रसिक श्रोत्यांनी या ज्ञानप्रबोधन मनोरंजनाचा यज्ञात अगत्यानं यावं असं व्याख्यानमालेचे अध्यक्ष संजय केळकर यांनी सांगितलं.